Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.
अभिनंदन, अभिनंदन, अभिनंदन. भारत सरकारच्या सुधारित मार्गदर्शक सूचनेनुसार राष्ट्रीय तंबाखू नियंत्रण विभाग कार्यक्रमाअंतर्गत आरोग्य विभाग, महाराष्ट्र शासनाकडून राज्यातील सर्व शैक्षणिक संस्था तंबाखूमुक्त करण्यासाठी सुधारित 9 निकषांची अंमलबजावणी करण्यात येत आहे. या अनुषंगाने बार्शी तालुक्यातील खांडवी केंद्रातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खांडवी मुली 2022 ते 2024 या शैक्षणिक वर्षात तंबाखूमुक्त शाळा ठरली आहे. आरोग्य विभागाने पारित केलेल्या सुधारित 9 निकष हे तंबाखूमुक्त व आरोग्य संपन्न मुले होण्यासाठी अतिशय उपयुक्त आहेत. यासाठी आरोग्य विभाग, महाराष्ट्र शासनाने जिल्हा अधिकारी कार्यालयातर्फे या सुधारित 9 निकषांचा पत्राच्या आधारे सलाम. मुंबई फाउंडेशनच्या जिल्हा समन्वयक श्रीमती शुभांगी लाड, फेलो श्री मंजुनाथ फुलारी, श्री विवेकानंद जगदाळे, मुख्याध्यापक, जिल्हा परिषद शाळा नागोबाचीवाडी यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. यासाठी शाळेचे मुख्याध्यापिका श्रीमती मुजावर मॅडम व नोडल शिक्षक श्री सातपुते सर व जाधव सर यांनी नवीन निकषानुसार तंबाखूमुक्त शाळा करण्यासाठी परिश्रम घेतले व शाळेतील शिक्षक Shri Mirghane sir, Shri Takbhate sir, Shrimati Gawade madam, Shrimati Patil madam, Shrimati Sapkal madam यांनी या उपक्रमासाठी सहकार्य केले. शाळा तंबाखूमुक्त झाल्याबद्दल गट शिक्षण अधिकारी श्री लक्ष्मीकांत जाधव साहेब, केंद्र प्रमुख श्रीमती सिंधू गिलबले मॅडम, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष व सर्व शाळा व्यवस्थापन समिती सदस्य, खांडवी गावचे सरपंच, सर्व ग्रामपंचायत सदस्य व सर्व ग्रामस्थ खांडवी यांनी शाळेचे अभिनंदन केले आहे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.